नमस्कार मित्रांनो, share market marathi च्या आणखी एका लर्निंग व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो की nifty फिफ्टीचे जे स्टॉक्स आहेत, म्हणजे भारतातल्या एन एस सी स्टॉक एक्सचेंजमधल्या ज्या सर्वात मोठ्या कॅपिटल असलेल्या, भांडवल असलेल्या ज्या कंपन्या आहेत, तर त्यांच्या स्टॉक्सचा जर कधी तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत त्या कॉमन सापडतील. वारंवार ह्या स्टॉक्सच्या चार्टमध्ये करेक्शन जेव्हा येतं त्यावेळेला ते स्टॉक्सची प्राइस एक्झॅक्टली काही ठराविक नंबरवरून वरच्या दिशेला परत फिरते, म्हणजे त्या ठराविक नंबरवर सपोर्ट घेते. तर हे नंबर्स कोणते आहेत? तर ते नंबर आहेत Fibonacci Retracement या लेवल्स. Fibonacci Retracement हे एक टूल आहे, चार्ट स्टडी करण्यासाठी वापरलं जाणारं टूल. फिबोनाची या प्रकाराचे बरेचसे प्रकार आहेत, त्याच्यापैकी Fibonacci Retracement हा एक प्रकार जो आहे तो आपण सध्या शिकतोय. याच्यावर आपण दोन व्हिडिओ सुद्धा बनवलेले आहेत, बेसिक स्वरूपाचे व्हिडिओ आहेत, काही प्रॅक्टिकल स्वरूपाचे उदाहरण आहे, ते तुम्ही बघितलेले नसतील तर ते सुद्धा बघा. आजचा व्हिडिओ सुद्धा असाच एक प्रॅक्टिकल व्हिडिओ जो आहे तो होणार आहे, ज्यामध्ये nifty फिफ्टीच्या स्टॉक्सवर मी तुम्हाला फिबोनाची लेवल्स ड्रॉ करून दाखवणार आहे आणि त्याचं सर्वात शेवटी एक कन्क्लुजन निघणार आहे. ते कन्क्लुजन तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ जर कधी व्यवस्थित बघितला तर तुम्हाला चांगलं समजेल आणि त्याचा फायदा तुम्हाला जे आहे ते तुमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि trading मध्ये खूप चांगला होणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो काही थिअरी नाही आहे, हा पूर्णपणे प्रॅक्टिकल आहे. बुकमध्ये लिहिलेल्या ज्या फिबोनाची आहे त्याच्याबद्दल नाही आहे, हा टोटली प्रॅक्टिकल असा व्हिडिओ जो आहे तो आपण हा बनवलेला आहे. हिस्टॉरिकली ह्या चार्ट्समध्ये प्राइसने ह्या ज्या फिबोनाची लेवल्स आहेत ह्यांना कसं रिस्पेक्ट केलेलं आहे प्रॉपरली, तर ते मी तुम्हाला याच्यामध्ये समजून सांगणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतला, या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतली तर तुम्ही पॅनिक सेलिंग करणार नाही आणि मी या स्टॉकमध्ये इथंच एक्झिट घ्यायला पाहिजे होतं असं सुद्धा रिग्रेट करणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फिबोनाचीवर एकदम ब्लाइंड विश्वास न ठेवता तुम्ही एकदम कॉन्फिडंटली फिबोनाचीच्या साह्याने trading करू शकता. तर चला आता पाहूयात आपण आपले एक एक स्टॉक्स आपण उघडून बघूयात. trading व्ह्यूमध्ये हे स्टॉक स्क्रीनरची जी टॅब आहे या ठिकाणी ती टॅब असते आणि त्याच्यामध्ये मी हे जे इंडेक्सचं ऑप्शन आहे त्याच्यामध्ये nifty fifty सिलेक्ट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे हे जे पन्नास स्टॉक्स आहेत nifty चे, तर ते मोस्ट कॅपिटल म्हणजे सर्वात जास्त कॅपिटल ते सर्वात कमी कॅपिटल अशा ऑर्डरनी लावून घेतलेले आहेत. तर चला पहिला स्टॉक बघूयात आपण, रिलायन्सचा स्टॉक. साधारणतः आपण याच्यामध्ये जे आहे अभ्यास करताना कोविडमध्ये जो लो तयार झाला होता तो एक मेजर लो होता, तो कन्सिडर करून प्रत्येक स्टॉकमध्ये आपण फिबोनाची लेवल्सची आखणी केलेली आहे. आता हा रिलायन्सचा जो स्टॉक आहे तर ह्या स्टॉकनी कोविडच्या लो पासून ज्या वेळेला सपोर्ट घेऊन वर जायला प्रयत्न केला त्यावेळेला हा थोडा रिट्रेस झाला आणि तो रिट्रेस झाल्यानंतर साधारणतः ही जी आपल्याला थर्टी एट पर्सेंटची जी लेवल दिसते तर त्या लेव्हलपर्यंत तो आलेला आहे आणि तिथून परत त्यांनी रिट अपसाईडची जी जर्नी आहे त्याची ती सुरू ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला ही कंडिशन गेल्यानंतर ह्या कंडिशनला जेव्हा स्टॉक येईल तर हे बघा ह्या ठिकाणी आल्यानंतर हा जो हाय बनवलेला आहे तर त्याच्यानंतर त्यांनी परत एकदा ट्वेंटी थ्री पर्सेंट आणि थर्टी एट पर्सेंटच्या मध्ये सपोर्ट घेतलेला आहे. ह्या ठिकाणी जर कधी आपण विचार केला तर रिलायन्सने इथं थर्टी एट पर्सेंटचा एक चांगला रिट्रेसमेंट घेतलेला आहे आणि तिथून स्टॉकची प्राइस जी ती वरच्या बाजूला सुरू झालेली आहे. दुसरा स्टॉक बघूयात आपण, एच डी एफ सी बँकेचा स्टॉक. आता ह्याच्यामध्ये बघा काय झालेलं आहे, हा जो कोविडचा लो आहे त्याच्यानंतर हा हाय बनलेला आहे, त्याच्यानंतर बरोबर ही जी थर्टी एट पर्सेंटची जी लेवल आहे बरोबर त्या लेवलपासून स्टॉकची प्राइस जी ती वरच्या दिशेला गेलेली आहे. पुढचा स्टॉक बघूयात आपण. पुढचा स्टॉक आहे भारती एअरटेल. भारती एअरटेलमध्ये काय झालंय बघा, ह्या लो पासून हा हाय तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर यांनी सिक्स्टी वन पर्सेंटची रिट्रेसमेंट जी ती घेतलेली आहे. जवळजवळ सिक्स्टी वन पर्सेंट पर्यंत तो खाली आलेला आहे आणि तिथून त्यांनी परत जर्नी त्याची सुरू केलेली आहे. तुम्ही ही जी Fibonacci Retracement level आहे ती प्रत्येक वेळेला तुम्ही चेंजही करू शकता. आता हा जो लो तयार झालेला आहे ह्या लो नंतर आपण हा लो पहिले ऍडजस्ट केला आणि त्याच्यानंतर हाय आपण जर कधी ऍडजस्ट केला तर अशा पद्धतीने परत थर्टी एट पर्सेंटच्या लेवलला त्यांनी सपोर्ट घेतलेला आहे आणि तिथून त्यांनी परत वरची अपसाईड मुवमेंट जी आहे ती चालू ठेवलेली आहे. त्याच्यानंतर चांगला वर गेलेला आहे. तर अशा पद्धतीने फिबोनाचीचा अभ्यास करायचा आहे. व्हिडिओ बघताना कंटाळा करू नका, आणखी आपल्याला बरेचसे स्टॉक्स बघायचे आणि एक शेवटी कन्क्लुजन निघणार आहे, तर ते कन्क्लुजन तुम्ही व्यवस्थित बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. टीसीएस, टीसीएस मध्ये बघा एक्झॅक्टली थर्टी एट पर्सेंटची रिट्रेसमेंट घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये वरच्या बाजूला मुवमेंट आलेली आहे. त्याच्यानंतर I C I C I bank, ह्या I C I C I बँकमध्ये सुद्धा हे बघा हा हाय आहे आणि त्याच्यानंतर थर्टी एट पर्सेंटला बरोबर सपोर्ट घ्यायला आलेला आहे स्टॉक आणि तिथून त्यांनी बरोबर अपसाईड मुवमेंट परत कंटिन्यू केलेली आहे. म्हणजे ज्या वेळेला त्याचं करेक्शन होतंय तर तो बरोबर ह्या थर्टी एट पर्सेंटच्या लेवलला जो आहे तो येऊन सपोर्ट घेऊन वरती जातोय. असंच बऱ्याचशा स्टॉक्समध्ये झालेलं आहे. काही स्टॉक्स आहेत ते वेगळे सपोर्ट घेतील, तर ते पण आपण बघूयात. आता हे बघा, हा एस बी आयचा आहे. एस बी आयचा स्टॉकने ट्वेंटी थ्री पर्सेंटला घेतलेली आहे रिट्रेसमेंट आणि कोविड लो पासून जर कधी बघितलं तर ह्या ठिकाणी सुद्धा ट्वेंटी थ्री पर्सेंटलाच रिट्रेसमेंट घेतलेली आहे. म्हणजे ह्या स्टॉकमध्ये खूप जास्त करेक्शन झालेलं नाहीये. ट्वेंटी थ्री पर्सेंटचं करेक्शन झाल्यानंतर लगेच यांनी अपसाईड मूव्ह दाखवलेली आहे. इथं सुद्धा तसंच ट्वेंटी थ्री पर्सेंटचं आहे आणि ह्या ठिकाणी सुद्धा ट्वेंटी थ्री पर्सेंटच आहे. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक आहे इन्फोसिसचा. इन्फोसिसमध्ये बघा फिफ्टी पर्सेंटचं रिट्रेसमेंट जे ते आलेलं आहे. हे बघा, ही फिफ्टी पर्सेंटची रिट्रेसमेंट लेवल आहे. पुढचा स्टॉक बघूयात आपण बजाज फिनान्स. बजाज फिनान्समध्ये थर्टी एट पर्सेंटची रिट्रेसमेंट आलेली आहे. हे बघा, हा हा आहे आणि त्याच्यानंतर थर्टी एट पर्सेंटला रिट्रेसमेंट घेऊन कन्सॉलिडेशन झालेलं आहे. लगेच मोठी अपसाईड मुवमेंट आलेली नाही आहे. या रेंजमध्ये तो कन्सॉलिडेट झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी मुवमेंट दाखवलेली आहे. पुढे बघूयात हिंदुस्तान युनिलिव्हर. हिंदुस्तान युनिलिव्हरमध्ये बघा हा जो दोन हजार पंधराचा लो आहे, इथं आपल्याला कोविडचा लो जो आहे तो कन्सिडर करता येणार नाही आहे, तर दोन हजार पंधराचा लो आपण कन्सिडर केलेला आहे आणि हा या ठिकाणी जो हाय आहे तर ह्या हाय पासून थर्टी एट पर्सेंटची रिट्रेसमेंट त्यांनी जी ती घेतलेली आणि तिथून परत तो वर गेलेला आहे. आता हे जे रिट्रेसमेंट आहेत तर ह्याच्यामध्ये तुम्ही positional ट्रेड जे ते करू शकता, swing ट्रेड जे ते करू शकता. ह्या ठिकाणापासून सपोर्ट घ्यायला येतोय. इथं आपण जर कधी ऑर्डर्स लावले आपल्या आणि इथून इथपर्यंत जरी आपण शॉर्ट टर्म trading केलं तरी आपल्याला रेग्युलरली चांगलं इन्कम जे ते जनरेट होऊ शकतं. इथं सुद्धा थर्टी एट पर्सेंट आहे. एल टी मध्ये बघा थर्टी एट पर्सेंटच्या रिट्रेसमेंट लेवलला आलेला आहे आणि तिथून परत अपसाईड मुवमेंट सुरू झालेली आहे. मारुती सुझुकी, आता ह्याच्यामध्ये सुद्धा हे बघा थर्टी एट पर्सेंटलाच आलेला आहे आणि थर्टी एट पर्सेंटवरून परत वर गेलेला आहे. हे आपण जसजसे नवीन हाय बनतील आणि लो तयार होतील तसं आपण चेंजेस करू शकतो. आता ह्या ठिकाणी जर कधी हा हाय पकडला आपण तर फिफ्टी पर्सेंटची रिट्रेसमेंट घेतलेली आहे. त्यानंतर महिंद्रा अँड महिंद्रा याच्यामध्ये हे बघा या हायपासून बरोबर थर्टी एट पर्सेंटच्या लेवलला तो करेक्ट झालेला आहे आणि तिथून सपोर्ट घेतलेला आहे. H C L take, H C L टेकमध्ये fifty पर्सेंटची retracement आलेली आहे. I T stock आहे, I T जे आहेत ते बरेचसे फिफ्टी पर्सेंटपर्यंत करेक्ट झालेले आहेत. कोटक बँक, कोटक बँकमध्ये सुद्धा बघा थर्टी एट पर्सेंटपर्यंतच करेक्शन आलेलं आहे आणि तिथून वर गेलेला आहे. ॲक्सिस बँक, ॲक्सिस बँकमध्ये थर्टी एट पर्सेंटपर्यंतच आलेला आहे. I T C, I T सीमध्ये बघा या ठिकाणी हा जर हाय आपण पकडला तर थर्टी एट पर्सेंटचंच रिट्रेसमेंट आलेलं आहे आणि हा जरी हाय पकडला तरी सुद्धा थर्टी एट पर्सेंटचंच रिट्रेसमेंट जे आहे ते आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण असं जर कधी वर गेलो तर हे इथं ट्वेंटी थ्री पर्सेंटचं आहे. त्याच्यानंतर हा स्टॉक आता करेक्ट होतोय, अजून आपल्याला तो आता जवळजवळ फिफ्टी पर्सेंटच्या लेवलपर्यंत आलेला करेक्ट होताना दिसतोय. सन फार्मा, हे बघा सन फार्मामध्ये सुद्धा हे जे पहिला जो हाय बनलेला आहे तिथून करेक्ट होऊन बरोबर थर्टी एट पर्सेंटला सपोर्ट घेतलेला आहे. अल्ट्राटेक सिमेंट यांनी फिफ्टी पर्सेंटचा सपोर्ट घेतलेला आहे. अल्ट्राटेक सिमेंट फिफ्टी पर्सेंटचा रिट्रेसमेंट घेतलेली आहे. टायटन, टायटनमध्ये बघा थर्टी एट पर्सेंटचाच रिट्रेसमेंट आहे. अदानी पोर्ट्स, अदानी पोर्ट्समध्ये काही न्यूज बेस होता त्याच्यामुळे बघा ह्या ठिकाणी थर्टी एट पर्सेंटच्या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे. या कन्सिडर केला आपण हाय तर, आणि हा जो हाय आहे त्याच्यानंतर तो जवळजवळ सेव्हन्टी एट पर्सेंट पर्यंत करेक्ट झालेला आहे. हे न्यूजमुळे झालेलं होतं, परंतु सपोर्ट बरोबर या ठिकाणीच घेतलेला आहे फिबोनाची लेवल्सला. N T P C, N T P C मध्ये सुद्धा बघा हा हाय जर आपण कन्सिडर केला तर थर्टी एट पर्सेंटची रिट्रेसमेंट जी आहे ती झालेली आहे याच्यामध्ये सुद्धा, आणि या ठिकाणी आपण एंट्री घेऊन नवीन एंट्री जी ती आपण घेऊ शकतो. O N G C, O N G C मध्ये फिफ्टी पर्सेंट रिट्रेसमेंट आलेली आहे. बजाज फिन्सर्व, बजाज फिन्सर्वमध्ये फिफ्टी पर्सेंट रिट्रेसमेंट आहे. बीई एल मध्ये काय झालेलं आहे बघूयात आपण. एक कप अँड हँडलचं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे, त्या ठिकाणावरून ट्वेंटी थ्री पर्सेंटचंच रिट्रेसमेंट आलेलं आहे. हा जास्त बुलिश सेंटिमेंटवाला स्टॉक होता त्याच्यामुळे याच्यामध्ये फक्त ट्वेंटी थ्री पर्सेंटचं करेक्शन आलेलं आहे. J S W steel thirty eight percent, Adani enterprises यांनी सेव्हन्टी एट पर्सेंटचं रिट्रेसमेंट दाखवलेलं आहे. इटर्नल झोमॅटो नवीन आलेला स्टॉक आहे तर त्यांनी सुद्धा थर्टी एट पर्सेंटचं रिट्रेसमेंट घेऊन वरती गेलेला आहे. पॉवर ग्रीड याच्यामध्ये सुद्धा बघा थर्टी एट पर्सेंटचं रिट्रेसमेंट जे आहे ते आपल्याला दिसतंय, तिथून स्टॉकची प्राइस एकदम चांगली वर गेलेली आहे. कोल इंडिया, कोल इंडियामध्ये बघा आता काही काही स्टॉकमध्ये आपल्याला अशा पद्धतीने सुद्धा आखता येऊ शकतं. ही एक आपण हाय पकडला तर ह्या ठिकाणी थर्टी एट पर्सेंटचं रिट्रेसमेंट जे ते आहे आणि जर कधी या इथपर्यंत आपण हाय जर पकडला तर थर्टी एट पर्सेंटचंच रिट्रेसमेंट जे आहे ते आपल्याला दिसतंय. इथून तो स्टॉक वरच्या बाजूला जाऊ शकतो. कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल रिकमेंडेशन नाहीये. या स्टॉक्समध्ये मी सुद्धा trading करणार नाहीये आणि कोणाला रेकमेंड सुद्धा करणार नाहीये, फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आपण हे बघतोय. बजाज ऑटो हे बघा याच्यामध्ये सुद्धा दोन पद्धतीने आपल्याला करता येऊ शकतं. ह्या लेवलपासून कोविड लोच्या लेवलपासून हा जो हाय बनलेला आहे तिथून फिफ्टी पर्सेंटचं रिट्रेसमेंट जी ती झालेली आहे, सिक्स्टी वन पर्सेंट पर्यंत रिट्रेस झालेला आहे स्टॉकची प्राइस, सॉरी फिफ्टी पर्सेंट पर्यंत रिट्रेस झालेला आहे.
आणि हा फिफ्टी पर्सेंटला जो नवीन लो बनलेला आहे तर तिथून जर कधी आताचा रिसेंट हाय जर पकडला तर फिफ्टी पर्सेंट परत रिट्रेसमेंट जी आलेली तिथून परत वर गेलेला आहे स्टॉक. नेस्ले हे बघा थर्टी एट पर्सेंटच आहे, दोन हजार सोळाचा लो आहे हा आणि हा कोविडचा लो जो आहे कोविडच्या वेळेस त्यांनी थर्टी एट पर्सेंटला रिट्रेसमेंट घेतलेली आहे. टाटा स्टील, टाटा स्टीलमध्ये फिफ्टी पर्सेंटची रिट्रेसमेंट आलेली आहे. विप्रो, विप्रोमध्ये सिक्स्टी वन पर्सेंटपर्यंत करेक्शन झालेलं आहे. I T स्टॉक्समध्ये फिफ्टी ते सिक्स्टी वन पर्सेंटपर्यंत रिट्रेसमेंट झालेली आहे मागील दोन तीन वर्षांमध्ये, बरेच करेक्ट झालेले आहेत I T stocks काही काही. एशियन पेंट्स हे बघा, एशियन पेंट्सनी थर्टी एट पर्सेंटपर्यंत रिट्रेसमेंट घेतलेली होती, त्याच्यानंतर वर जाऊ शकलेलं नाही, त्याच्यानंतर थर्टी एट पर्सेंट ब्रेक केलेली आहे आणि सिक्स्टी वन पर्सेंटपर्यंत तो आलेला आहे. आता हा एक डाऊन ट्रेंडमध्ये आहे असं आपण म्हणू शकतो. सिक्स्टी वन पर्सेंटला सपोर्ट घेऊन परत वरती गेलेला आहे. हिंदाल्को, हिंदाल्कोमध्ये बघा जवळजवळ सिक्स्टी वन पर्सेंट पर्यंतचं रिट्रेसमेंट जे ते घेतलेलं आहे. S B I life thirty eight पर्सेंटचं retracement आहे. आयशर मोटर्स याच्या ठिकाणी आपल्याला दोन Fibonacci Retracement काढता येतील. एक जे आहे ते थर्टी एट पर्सेंट पर्यंतचं आहे आणि नंतरच्या लो पासून जर काढलं तर सिक्स्टी वन पर्सेंट पर्यंतचं रिट्रेसमेंट घेतलेलं आहे. Grasim thirty eight percent, Indigo fifty percent, Shriram Fin fifty percent, Jio Fin नवीनच आलेला आहे त्याच्यामुळे त्याच्यावर काढलेलं नाही आहे. Tech M sixty one percent, I T company परत एकदा. H D F C life हे बघा सिक्स्टी वन पर्सेंट आणि सेवन्टी एट पर्सेंटच्या जवळ रिट्रेसमेंट घेतलेली आहे. ट्रेंट, ट्रेंटनी चांगली मुवमेंट दिलेली अपसाईड मुवमेंट, परंतु खालच्या बाजूला त्यांनी सपोर्ट जो आहे तो कुठे घेतलेला आहे, थर्टी एट पर्सेंटला सपोर्ट जो तो घेतलेला आहे. हे नंतर बनलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी हाय पकडून फिबोनाची टूल जे आहे ते आखायचं असतं. तर बरोबर थर्टी एट पर्सेंटचं रिट्रेसमेंट आहे. टाटा मोटर्स हे बघा ह्या ठिकाणी जर कधी हाय पकडला तर जवळजवळ थर्टी एट पर्सेंट पर्यंतचं रिट्रेसमेंट आहे. टाटा कन्झ्युमर्स यांनी सुद्धा थर्टी एट पर्सेंटचं रिट्रेसमेंट जे दिलेलं आहे. एक्झॅक्टली बरोबर त्याच लेवलला तो स्पर्श करेल असंही नाही आहे, कधी कधी थोडंसं खाली किंवा वर तो सपोर्ट घेऊन जाऊ शकतो. हे बघा या ठिकाणी थोडंसं खाली आलेलं आहे आणि तिथून वर घेतलेलं आहे. थर्टी ट्वेंटी थ्री पर्सेंटची सपोर्ट लेवल आहे. सिप्ला, सिप्लामध्ये बघा थर्टी एट पर्सेंटचं रिट्रेसमेंट आहे. डॉक्टर रेड्डीज फिफ्टी पर्सेंटचं आहे. अपोलो हॉस्पिटल्स फिफ्टी पर्सेंटचं रिट्रेसमेंट आहे आणि तिथून परत स्टॉकची प्राइस वर सुरू झालेली आहे. मॅक्स हेल्थ नवीन लिस्टेड कंपनी होती, थर्टी एट पर्सेंट रिट्रेसमेंट घेतलेलं आहे, त्याच्यानंतर वरती गेलेली आहे. अशा पद्धतीने आपण जर कधी हे सगळे स्टॉक्स बघितले तर आपल्याला हे मॅक्झिमम जे स्टॉक्स आहेत ते थर्टी एट पर्सेंटच्या रिट्रेसमेंट लेवलला आलेले जे आहेत ते दिसत आहेत आणि बऱ्यापैकी स्टॉक्स जे आहेत ते फिफ्टी पर्सेंटच्या रिट्रेसमेंटला आलेले दिसत आहेत. आता हे सगळे जे आहेत ते ब्लू चिप स्टॉक्स आहेत, nifty फिफ्टीचे स्टॉक्स आहेत, त्याच्यामुळे हे जे आहेत ते सिक्स्टी पर्सेंट पर्यंत जे आहेत ते आपलं सिक्स्टी वन पर्सेंट त्याच्यानंतर सेव्हन्टी एट पर्सेंट पर्यंत दिसतात, तिथून वरती गेलेले दिसतात. परंतु काही काही स्टॉक्स जे आहेत जे स्मॉल कॅप मिड कॅप असतात तर ते हंड्रेड पर्सेंट रिट्रेस होऊन जातात असे पण आपल्याला दिसतात. परंतु हे फिफ्टी nifty फिफ्टीचे स्टॉक्स आहेत त्याच्यामुळे हे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे कन्क्लुजन काढता येईल की मोस्टली जे स्टॉक्स आहेत ते थर्टी एट पर्सेंट पर्यंत रिट्रेसमेंट घेण्यासाठी येतात. हे बघा एकदम परफेक्टली थर्टी एट पर्सेंटला ते बरोबर सपोर्ट घेतात आणि तिथून वरती जातात, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त खाली ते जात नाहीत किंवा कमी जातात. आता ह्यात पण थर्टी एट मध्ये जे आहेत तर ते सगळे टॉप टेन मधले कंपनीज आहेत आणि हे जे फिफ्टी पर्सेंट मध्ये आहेत तर हे बऱ्यापैकी हे लोअर कॅपिटल मधले स्टॉक्स जे आहेत ते आहेत. तर त्याच्यामुळे मोस्टली जे ते थर्टी एट पर्सेंट आणि फिफ्टी पर्सेंट ह्या रेंजमध्ये जे ते सपोर्ट घेतात. ह्या ठिकाणी तुम्ही एकदम विश्वासाने बाय करू शकता. पुढे पण भविष्यात अशा कंडिशन्स येतील. आता समजा ही जी H D F C bank आहे तर ह्याची लेवल जी आपण आता आपल्याला याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आता आपल्याला विचार करतोय आपण इथं करायची, तर ती कुठे करू शकतो? एक उदाहरणार्थ ते बघा, आता हा बरोबर इथं thirty eight level thirty eight percent लेवलला येईल. त्याच्यानंतर जर समजा आणखी थोडंसं रिट्रेसमेंट झाली तर तो फिफ्टी पर्यंत येऊ शकतो. म्हणजे ह्या रेंजमध्ये तुम्ही याला एक बाय करू शकता कॉन्फिडेंटली. कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल रिकमेंडेशन नाही, परंतु आपण जे काही अभ्यास केला तर त्याच्यावरून हे कन्क्लुजन निघतंय की आपण या मोठमोठ्या स्टॉक्समध्ये ह्या ठिकाणी जे ते एक इन्व्हेस्टमेंट करू शकतो. सोबतच आपल्याला फंडामेंटल अनालिसिस करणं त्याचं गरजेचं आहे. कधी कधी काही स्टॉक्स जे आहेत ते इन्फोसिस सारखा स्टॉक आहे आता बघा, तर त्याच्यामध्ये जास्त सुद्धा करेक्शन जे ते येऊ शकतं, किंवा विप्रो सारखा स्टॉक आहे तर त्याच्यामध्ये जास्त सुद्धा करेक्शन जे ते येऊ शकतं. तर आपल्या फायनान्शियल ॲडवायझरचा तुम्ही सल्ला घ्यायचा आहे आणि गुंतवणूक करायची. हा फक्त आपला एक स्टडी आहे. तुम्ही याच्यावरून तुमची एक strategy, गुंतवणुकीची strategy, trading ची strategy जी आहे ती बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने फिबोनाची टूल्सचा वापर करू शकता. तुम्हाला ह्या व्हिडिओतलं हे कंटेंट कसं वाटलं, आपला हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला, तर हे व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये जरूर कळवा. तुमच्या कॉमेंट्स आमच्यासाठी खूप प्रेरणादायी आहेत. व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स नक्की करा. व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर आपल्या जवळच्या शेअर मार्केट शिकणाऱ्या मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपले बरेच चांगले चांगले कंटेंट आहेत, व्हिडिओज आहेत, तर ते तुम्ही आतापर्यंत अजून बघितलेले नसतील, चॅनलवर नवीन आलेला असाल तर ते जुने कंटेंट सुद्धा उघडून बघा. एव्हरग्रीन कंटेंट आहेत, तुम्हाला अजून पुढच्या दहा वर्षानंतर जरी बघितले तरी तुम्हाला ते फायदेशीर ठरतील असे कंटेंट आहे, तर तुम्ही ते नक्की जरूर बघा अजूनपर्यंत बघितलेले नसतील तर. धन्यवाद.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.